बायको सात्विक आहे, त्यांना म्हणायचं मी स्वर्गात आहे. आणि ज्याच्या जीवनात बायको खटाळ भेटली, तो बंगल्यात राहत असला तरी त्यांना म्हणायचं मी मसन वाट्यात. कशा बायको असली की जीवनात उदंड फजिती असते. आम्ही घोडी घेतली गणेश बुवा, शेतात जाल दुसरा नाद नाही काही. मग शेतात झाला घोडी, त्या घोडीवर बसलो. ते म्हणला घोडी चांगली, पहिली दुसरी तिसरी तिन्ही चाली चांगल्या होत्या. त्याला 10-11 हजार रुपये इनाम द्यायला मस्त घोडी होती, आहे की नाही बघ. त्या घोडीवर बसलो मी IT, पण त्या घोडीला एक खोड होती, ती लोंबकळ्याला बोरी खालून चलत होती. रिकिबीत पाय गुतला नाही, उडी आणली भैयासाहेब म्हणून जमलं नाही तर थुत्तर वर बरड असतं. वैकुंठवासी बापसाहेब मालकाचा शब्द आठवला, आयंदळ घोडीशे पायंदळ भाला, आयंदळ घोडीशे पायंदळ भाला ना अवकुसळ बायको शरण का भाला. काय करायचं? आणि तुम्हाला वाटतं का पैशावाले सुखी असतात बायकायनं? विद्यमान कलेक्टर भेटलं मागच्या 15 दिवसात, फक्त नाव सांगून. कोणाच्या अंगावर गौऱ्या नाही टाकल्या पाहिजे ना, आपण त्यासाठी आहेत का कोणाची वाभाडी का? जिल्हा ताब्यात, जिल्हा ताब्यात 92 एकर जमीन बापान कमिली, पोराला कलेक्टर केलं, जिल्हा ताब्यात. डोळे भरून आले. म्हणलं काय झालं साहेब? काय नाही महाराज, 7 दिवस जनतेची सेवा करतो आणि सुट्टीच्या दिवशी आईबापाकडे जावा तर 14 वर्ष झालं बायको जाऊ दे नको. काय वाटूळ असून ती लय वाटूळ येत बाबा काही काही. हो, चांगले चांगले झाडं पाडले काय काय वाटूळ. हा हा, अहो 2-2 ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या आंब्याच्या भरल्या, इतके आंबे उतरले आणि वाटूळ आली ना आंबा बुडातून पालथा केला. काय वाटूळ! जिल्हा ताब्यात, जिल्हा ताब्यात पंक्चर करून टाकला नवरा बायकोने, पंक्चर. किती संसारात सुख आहे का त्याला? ती म्हणली 7 दिवस लोकांची सेवा करतो ना 8व्या दिवशी माय बापाकडे जातो, माया संग कशाला लग्न केलं तुन हे? कलेक्टरला म्हणली बायको, कलेक्टरला. शिवजी कासाराची बायको सात्विक होती महाराज, किती सात्विक ऐका ना पुढे. माझ्या माईनो पांडुरंगाला मंजुळा वाहिल्यानं महादेवाला पाणी वाहिल्यानं लय मोठे पण येत नसतं. तुम्ही नवऱ्याला किती जीव लावता याच्यात तुम्ही मोठे आहात. नवऱ्याच्या पाया पडत नाही महाराजाच्या पाया पडत. ह्या पापानं महाराज धोत्रा सगळं जळून चालती महाराजाच्या पायाला कपाळ घासायला. हे मला नाही कीर्तन असं, तुम्हाला आवडेल असं कीर्तन. मी काय तुमचं काय रोजदार आहे का? का सुमळ्या गिमळ्या थोडा चोंबळ्या थोडा? मला नाही, तुम्हाला आवडेल असं कीर्तन. तुमच्या अंडरवेली बनेल धोल नाही आलं मग वर्षाला पटेल असं कीर्तन. हे यायला पटेल, हे तर उद्या मला साडी नेसून नाचितील. हो, त्यानं ज्याला पैशाचा जोर आला त्या हराम खोरानं परमार्थाचं मात्र केलं. कोणाला बोलून त्याला पैसे द्यायले? तुमच्या घराला कुलूप लागन, कुलूप. विठाला उधळीनेत का तुम्ही बाजारात पैसे, पण वारकरी संप्रदायात बट्ट्याबोळ करू नका. हा संप्रदाय कष्टानं लोकांनी सांभाळलाय मागच्या. महाराज, शिळे मधुकरीचे तुकडे 3-3 दिवसाला पाण्यात भिजून खाल्ले जुन्या लोकांनी आणि संप्रदाय इथपर्यंत आणलाय. आणि कालपरच्या पैशावाल्याने म्हशीच्या गळ्यातला ढोण्या करून टाकलाय. कुलप लागते न घराला कुलप. विठाला विठाला.